ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात प्रणितीताईंचा, काय सांगाल?
बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी एक ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत.
प्रणिती शिंदेनं अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे. सोन्याचे चमचा घेऊन ते जन्माला आलेत आणि एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते, याकडे कसं पाहताय?
आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये.
एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची 4 तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे?
महाराष्ट्रामध्ये 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
सांगलीच्या जागेवरून वाद आहे.
ते आम्ही बसून निर्णय करू.
नानाभाऊ, सोलापुरात देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी इंधनावरून त्यांचं इंधन जो आहे तो नरेंद्र मोदी आहे म्हणले, परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेना असं म्हणले.
त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे, तर जनतेने त्याला संपवण्याचे काम निर्णय घेतलेला आहे.